तर आपण मागच्या भागात बघितलं, तुला स्वतःला साडी नेसायची गरज नाही आहे, बघ इथे ब्युटिशियन आहे, ती तुला तयार करून देईल, फक्त पटकन आंघोळ करून ये, सौम्याने तिला स्पष्ट सांगितलं. शेवटी रसिकाने हात टेकले आणि ती लगेच आंघोळीसाठी वॉशरूममध्ये गेली. अर्ध्या तासाने ती बाहेर आली आणि कॅज्युअल कपडे घालून उभी राहिली. सौम्याने घड्याळ दाखवलं आणि रागाने तिच्याकडे नजर टाकली. रसिकाने गोड नजर टाकत माफी मागितली. तेवढ्यात सौम्या तिच्या लग्नाच्या साडीमध्ये तयार झाली होती. मेकअपसुद्धा पूर्ण झाला होता. रसिकाने तिचं सौंदर्य पाहून तिचं कौतुक केलं आणि दोघी बहिणी काही आनंदाचे क्षण शेअर करत हसले. ब्युटिशियनने रसिकाला तिचा ब्लाऊज आणि स्कर्ट घालायला सांगितलं. रसिकाने ते ऐकून लगेच घातलं. 5च मिनिटात तिने रसिकावर साडी नेसवली आणि मेकअप सुरू केला. रसिकाने सोनसडी रंगाची साडी आणि लाल डिझायनर ब्लाऊज घातला होता. ती अगदीच अप्रतिम दिसत होती. अगदी कोणताही मेकअप न करता तिचा चेहरा चमकत होता. सौम्या आश्चर्यचकित झाली आणि एकाच वेळी खूप आनंदली. तिला आपल्या लहान बहिणीकडे पाहून डोळ्यात पाणी आलं. तिने रसिकाच्या डोक्यावरून हात फिरवला. रसिकानेही सौम्याकडे पाहिलं आणि दोघी बहिणी भावूक झाल्या. लग्नानंतरच्या विभक्त होण्याच्या विचाराने सौम्याने रसिकाला सांगितलं, माझ्यानंतर बाबांची जबाबदारी तुझ्यावर आहे, त्यांची काळजी घे. रसिकाने डोळ्यात पाणी आणून होकार दिला. तेवढ्यात वरपक्षातील एकजण तेथे आला आणि सौम्याला म्हणाला की काही लग्नपूर्व विधी करायचे आहेत आणि तिच्या लग्नाचा मुख्य विधीसुद्धा करायचे आहेत. सौम्या थोडी घाबरली, पण रसिकाने तिला धीर दिला आणि तिचा नवरा अक्षयबद्दल बोलून तिला समजावलं. तो तुला वाट पाहत असेल, जर तू उशीर केलास तर तो तिथेच येऊन तुला पळवून नेईल, असं म्हणत तिने सौम्याचा मिश्किलपणे छेडलं. सौम्या अक्षयच्या विचारात लाजली आणि निघायला तयार झाली. तिने रसिकाला मेकअप लवकर पूर्ण करायला सांगितलं. वरपक्षातील लोकांनी सांगितलं की हा विधी फक्त 5-10 मिनिटांचा आहे, त्यानंतर मुख्य विधी मुहूर्ताच्या साडीमध्ये होणार आहे. त्यामुळे सौम्या त्यांच्यासोबत मंडपात निघून गेली. रसिका तिच्या बहिणीच्या आनंदाबद्दल विचार करत स्वप्नात रमली होती. तिला माहीत होतं की सौम्याला अक्षय किती आवडतो. जरी हे ठरवलेलं लग्न असलं तरीही तिच्या बहिणीने अक्षयवर मनापासून प्रेम करायला सुरुवात केली होती. आता तिच्या जगात फक्त अक्षयच होता. 15 मिनिटात ब्युटिशियनने रसिकाचा मेकअप पूर्ण केला आणि तिचे केस नीट लांब वेणीत गुंफले. वेणीवर मोगऱ्याचे फुलं लावले आणि साडीला साजेसे दागिने घालून दिले. जेव्हा रसिकाने स्वतःला आरशात पाहिलं, तिला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. ती त्या पोशाखात अतिशय सुंदर दिसत होती. त्या ब्युटिशियन बाईंनी तिच्या सौंदर्याचं भरभरून कौतुक केलं. रसिका लाजली आणि आभार मानले. मग तिने तिच्या मोबाईलमध्ये फोटो काढायला सुरुवात केली, जे ती नंतर पोस्ट करणार होती. थोडा वेळ गेला आणि रसिकाला आश्चर्य वाटू लागलं की सौम्या अजून परत आली नाही. तिने मोबाईल पाहिला. अर्धा तास उलटून गेला होता. तिला काहीतरी वाईट घडल्याची जाणीव झाली आणि ती लग्न मंडपाकडे धावत गेली.
तो फार लांब नव्हता. त्यांच्या घराच्या जवळच मोकळ्या मैदानात मंडप सजवलेला होता आणि जुळ्या लग्नासाठी सगळी तयारी पूर्ण झाली होती. रसिका तिथे पोचली आणि तिने पाहिलं की सगळे लोक चिंतेने उभे होते. तिच्या पोटात काहीतरी हरल्यासारखं झालं. ती आतमध्ये गेली आणि तिच्या बाबांना आणि बहिणीला शोधू लागली. अखेर तिला तिची बहीण मंडपाच्या जवळ उभी दिसली, डोळ्यात अश्रूंचं पाट. ती लगेच तिच्याकडे धावली आणि विचारलं, काय झालं? तू रडतेस का? सौम्याने काहीच न बोलता तिला मिठी मारली आणि जोरजोरात रडायला लागली. रसिका घाबरली. तिच्या बाबांचा शोध घेऊ लागली, पण तेही तिथे नव्हते. तेवढ्यात गर्दीतून कोणीतरी म्हणालं, रसिका, तुझ्या बहिणीचं लग्न थांबवण्यात आलं आहे. हे ऐकताच तिच्या डोक्यात वीज चमकली. काय? कसं शक्य आहे? सौम्याचं रडणं आणखीनच वाढलं. सौम्या, काय झालंय सांग ना, रसिकाने विचारलं. नातेवाईक पुढे आले आणि म्हणाले, त्यांच्या मोठ्या मुलाचं लग्न थांबलंय म्हणून ते म्हणतात की ते दुसऱ्या मुलाचं लग्न आत्ता करू शकत नाहीत. रसिकाला राग आला. तिला वाटलं हे सगळं त्या मोठ्या भावामुळेच होत आहे. माझ्या बहिणीच्या आयुष्यात तोच अडथळा ठरणार हे मला आधीच वाटलं होतं. काय माणूस आहे तो? स्वतःच्या भावाचं लग्नसुद्धा त्याच्यामुळे धोक्यात आलं. ती संतापून विचारू लागली, त्यानेच लग्न थांबवलं का? नाही, त्याने नाही, पण वधू पळून गेली. तिला हे लग्न नको होतं आणि तो वरही आवडला नाही. तिने एक चिठ्ठी लिहून ठेवली आणि निघून गेली. हे ऐकून रसिकाला धक्का बसला. हे मी अपेक्षितच नव्हतं केलं, ते म्हणाले. रसिका, त्यांच्या परंपरेप्रमाणे मोठ्या मुलाचं लग्न होण्याआधी लहान मुलाचं लग्न होत नाही. त्यामुळे आपले बाबा आत गेलेत त्यांना समजावून सांगायला. रसिकाला हे ऐकून खूप वाईट वाटलं. मला वाटलं होतं त्याने काहीतरी गोंधळ केला असेल, पण आता काय? ती मुलगी पळून गेली आणि आता माझ्या बहिणीचं काय? ती आणि सौम्या दोघीही काही वेळ रडल्या. मग रसिकाने तिला सावरलं की हे लग्न होणारच, आप्पा नक्कीच त्यांना समजावतील असं आश्वासन देत तिने सौम्याला खुर्चीवर बसवलं आणि बाबांचा शोध घेतला. कोणीतरी सांगितलं की बाबा आत घरात गेले आहेत बोलणी करायला. ती लगेच आत गेली आणि तिने तिथे पाहिलं, तिचे बाबा सगळ्यांच्या समोर रडत उभे होते. तीही त्यांना तसं बघून रडू लागली. तेवढ्यात वरपक्षातील एका म्हाताऱ्या बाईने म्हटलं, जानकी पहा ना, आपण आपल्या अभिसाठी ही मुलगी वधू म्हणून स्वीकारू शकतो. सगळ्यांचे डोळे लगेच रसिकाकडे वळले. तिनेही हे ऐकलं आणि खूपच लाजली. तिला काहीच सुचत नव्हतं. तिने गोंधळलेले डोळे आपल्या बाबांकडे वळवले. जानकी, आपण एका कुटुंबातल्या दोन्ही मुलींचं लग्न एकाच वेळी करू शकतो. कसंही असो, तिची मोठी बहीण आपली सून होणारच आहे. मग हे सुद्धा योग्यच वाटतंय. तुला काय वाटतं? असं त्या वृद्ध स्त्रीने जानकीकडे पाहत विचारलं. त्या वृद्धेचं बोलणं ऐकून वरपक्षातील काही लोकांनीही तिच्या मताला दुजोरा दिला आणि सुंदरमकडे त्याचा निर्णय विचारला. रसिका आणि तिचे वडील सुंदरम दोघंही अचानक झालेल्या प्रस्तावामुळे सुन्न झाले.
सुंदरम काही बोलू शकत नव्हते, कारण ती वृद्ध महिला जानकीची सासू होती आणि कुटुंबातील सर्वात मोठी व्यक्ती. जानकीने रसिकाकडे थोड्याशा संकोचाने पाहिलं. तिला रसिका आवडायची, पण ती अडखळत होती की रसिका अभिसाठी योग्य असेल का? हे इतकं सोपं नव्हतं. ती आपल्या मुलाच्या आयुष्याबद्दल विचार करत होती. आधीच तो खूप दुखावला होता. त्याला अशी पत्नी हवी होती जी त्याच्या वेदना विसरेल आणि त्याच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. त्यातच हे दोन जणांच्या आयुष्याचं प्रकरण होतं. जानकीला तिचा मुलगा चांगलाच माहीत होता. अभिला अचानक लग्न स्वीकारणं सहज शक्य नव्हतं, म्हणून ती आधी त्याला समजावण्याचा विचार करत होती. पण त्याआधी तिला रसिकाच्या कुटुंबाची संमती हवी होती. जानकी हळूहळू रसिकाजवळ गेली, जी आपल्या वडिलांचा हात घट्ट पकडून भीतीने उभी होती. जानकीने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सुंदरमकडे पाहून म्हणाली, भाऊ, एकदा ऐका माझं. सुंदरमने मान डोलावली. रसिकाने एक शब्दही न बोलता तिच्याकडे पाहिलं. अभि हा फक्त माझा मुलगा नाही, तो माझं संपूर्ण जग आहे. मी त्याच्यावर अन्याय करू शकत नाही, त्याच्या वेदना दुर्लक्षित करू शकत नाही. जर मी आता अक्षयचं लग्न केलं तर अभिमन्यूचं लग्न कधीच होणार नाही. याआधी 2 वेळा त्याचं लग्न थांबलं. या सगळ्यामुळे तो खूप दुखावला आहे आणि या वधूच्या पळून जाण्याशी त्याचा काही संबंध नाही, कारण ही निवड माझी होती, त्याची नव्हे. त्याने तिला कधी पाहिलंही नव्हतं. जानकीने थोडक्यात सांगितलं. सुंदरम काही बोलणार होता, पण जानकीने त्याला मध्येच थांबवलं. भाऊ, एकदा माझं पूर्ण ऐका. आमच्याकडे नेहमी मोठ्यांचं लग्न आधी होतं. मी स्वतः मान्य करते की काही वेळा अपवाद करावा लागतो, पण माझ्या सासूबाईंचं म्हणणं नाकारणं मला शक्य नाही. मला माफ करा, पण दुसरा पर्याय नाही, असं म्हणत तिने खोल श्वास घेतला. भाऊ, तुम्ही तुमच्या धाकट्या मुलीचं रसिकाचा हात माझ्या मोठ्या मुलासाठी अभिसाठी देणार का? असं म्हणत जानकीने अश्रूने डोळे भरून हात जोडले. वडील आणि मुलगी दोघंही चकित झाले. त्यांना समजत नव्हतं या परिस्थितीला कसं सामोरं जावं. वरपक्षातून कोणीतरी सुंदरमकडे पाहून म्हटलं, लवकर निर्णय घ्या. सुंदरम म्हणाले, तुम्हाला माहिती आहे रसिका अजून खूप लहान आहे. तिला अजून लग्न करायचं नाही. ती MBAच्या शेवटच्या वर्षाला आहे. तिला अभ्यास पूर्ण करायचा आहे आणि नंतर नोकरी करायची आहे. मी तिची स्वप्न मोडू कशी शकतो? एका मुलीच्या सुखासाठी दुसऱ्या मुलीचं भविष्य बर्बाद कसं करू शकतो? जानकी हळू आवाजात म्हणाली, भाऊ, जर हेच तुमच्या काळजीचं कारण असेल तर त्याबद्दल काळजी करू नका. ती लग्नानंतरही शिक्षण सुरू ठेवू शकते. तिला आमच्या ऑफिसमध्ये काम करता येईल किंवा तिला वाटलं तर ती अभिला त्याच्या बिझनेसमध्ये मदत करू शकते. माझा मुलगा चांगला आहे. तो तिच्या स्वप्नांचा आदर करेल. तिला कधीच दुःख देणार नाही. तुम्ही त्याला ओळखता म्हणून मी जास्त काही सांगत नाही. आता सगळा निर्णय तुमच्या हातात आहे. रसिका आपल्या वडिलांकडे बघत असताना चिंतेत होती. तिला अजून लग्न करायचं नव्हतं. सुंदरमने एक क्षण विचार केला आणि मग रसिकाकडे बघून म्हणाले, मी आधी माझ्या मुलीचं मत विचारेल, कारण तिचं आयुष्य आहे. तिनेच निर्णय घ्यायचा, मगच मी माझा निर्णय सांगेन. जानकीने मान डोलावली आणि त्यांना दोघांनाही एकांतात बोलायला सांगितलं.
रसिका, तू आता लहान नाहीस. तुला सगळं समजतंय. मी माझ्या दोघी मुलींमध्ये निर्णय घेऊ शकत नाही. आता तू स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेण्याइतकी समजूतदार झाली आहेस. मी तुला काही जबरदस्ती करणार नाही, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाचं सुख तुझ्या निर्णयावर अवलंबून आहे. जर तुला हे लग्न नको असेल तर आपण दोघे बहिणींना घेऊन घरी परत जाऊ, असं सुंदरम हळूहळू रडत म्हणाले. आपल्या वडिलांना अश्रूंमध्ये पाहून रसिका अस्वस्थ झाली. तिने त्यांना घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, अप्पा रडू नका, मला तुमचं असं दुःखी रूप पाहवत नाही. तिच्याही डोळ्यांतून अश्रू ओघळायला लागले. तिला सौम्याची अवस्था आठवली. ती जाणत होती की जर हे लग्न रद्द झालं तर सौम्या पूर्णपणे तुटून जाईल. ती अक्षयला विसरू शकणार नाही. तिला खूप प्रेम होतं त्याच्यावर. तिला तिचे आणि वडिलांचे एकत्र घालवलेले आनंदाचे क्षण आठवले. तिच्या वडिलांनी त्यांच्यासाठी आयुष्यभर बलिदान दिलं आणि आता तिची वेळ होती काही परत देण्याची. तिने डोळे पुसले आणि वडिलांच्या समोर खाली बसली. ठामपणे म्हणाली, अप्पा, मी त्या व्यक्तीसोबत लग्न करायला तयार आहे. सुंदरमने विश्वासच ठेवला नाही. त्यांनी पुन्हा विचारलं, रसिका, तू काय म्हणालीस? तिने डोळे बंद करत अश्रूंना थांबवत सांगितलं, तुमच्यासाठी आणि सौम्यासाठी मी काहीही करेन. तुम्ही दोघं माझं सगळं विश्व आहात. मला तुमच्या डोळ्यात अश्रू पाहवत नाहीत. जर माझं लग्न या सर्व समस्यांचं उत्तर असेल तर मी तयार आहे. मी हे लग्न करायला तयार आहे, असं म्हणून ती वडिलांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागली. सुंदरमही तिचा त्याग पाहून भावूक झाले. रसिका, मला नेहमी वाटायचं की तू अजूनही लहान आहेस, खेळण्यात गुंतलेली, जबाबदारीपासून दूर. पण आज तू मला चुकीचं ठरवलंस. मला तुझा अभिमान वाटतोय, असं म्हणत त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. रसिका ही भावनांनी भरून आली. सुंदरम म्हणाले, तू तुझ्या भविष्यासाठी काळजी करू नकोस. मी तुला कुणा अनोळखी व्यक्तीशी लग्न लावून देत नाहीये. मी त्याला चांगलं ओळखतो. तो तुला खूप आनंदी ठेवेल. तो खूप चांगला मुलगा आहे. त्याच्या नावाचा उल्लेख होताच रसिकाच्या मनात एक विचित्र असा ताण आला, कारण त्या व्यक्तीबद्दल तिला नेहमीच चुकीचा समज होता. तिने त्याला दोष दिला, त्याच्यावर राग काढला, त्याच्याबद्दल न आवड होती आणि आता तिलाच त्याच्याशी लग्न करावं लागत होतं. सुंदरम आणि रसिकाने आपला निर्णय जानकीला सांगितला. जानकी खूप खुश झाली की तिच्या दोन्ही मुलांचं लग्न एकाच दिवशी होणार आहे. तिने अभिशी बोलण्याचा निर्णय घेतला, पण त्याआधी तिने सुंदरमला अभिचे काही फोटो देत रसिकाला दाखवायला सांगितले. तिच्या मनात भीती होती की रसिका अभिचा चेहरा पाहून काय प्रतिसाद देईल. सुंदरमही चिंतेत होता. त्याला माहिती होतं की त्याच्या मुलीला सौंदर्याची जरा जास्त अट्रॅक्शन होतं. त्याने फोटो तिच्या हाती दिला आणि म्हणाला, अगं आधी पहा तरी, मग निर्णय दे. रसिकाने हळूहळू तो फोटो उघडायला सुरुवात केली, पण काहीतरी तिच्या मनातच तिला थांबवलं. तिला आठवलं की लोकांनी सांगितले होते की ती मुलगी लग्न मोडून पडून गेली कारण तिला तो मुलगा आवडत नव्हता. मग जर तिलाही तो आवडला नाही तर? जर तो तसाच दिसत नसेल जसा तिने कल्पना केली होती तर काय होईल? या विचाराने ती हादरली.
तिला माहिती होतं की तिच्याकडे आता काही पर्याय नाही किंवा ती हे लग्न मोडू शकत नाही तिच्या कुटुंबाच्या सुखासाठी. म्हणून तिने ठरवलं की ती लग्न होईपर्यंत त्याचा चेहरा पाहणार नाही. तिला वाटलं की त्याचा चेहरा न पाहताच लग्न करणं योग्य ठरेल. लग्नानंतर आपलं नशीब समजून ती त्याच्याशी जुळवून घेईल. म्हणून तिने वडिलांना खोटं सांगितलं की तो तिला आवडतो. सुंदरम तिच्या उत्तराने गोंधळले. त्यांनी पुन्हा विचारलं, पण तिने खात्री दिली की ती तयार आहे. सगळे तिच्या निर्णयावर खुश झाले. जानकीने रसिकाला मिठी मारली आणि आनंद व्यक्त केला. रसिका, मी माझ्या मुलाचं कौतुक करते आहे असं वाटू नये, पण तू खरंच नशीबवान आहेस. तो तुला एका राजकुमारीसारखं वागवेल. त्याच्याकडे डोळ्यांनी नको, मनाने बघ. तुला तो जगातला सर्वात सुंदर माणूस वाटेल. मी खात्रीने सांगते, तू खूप आनंदी राहशील, असं म्हणत जानकीने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. रसिका मात्र तिच्या शब्दांनी गोंधळली. आता मला त्याला समजवण्याचं काम करायचं आहे. तो आतून तुटलेला आहे. मला माहीत नाही तो कसा तयार होईल, असं म्हणत जानकी अभिच्या खोलीकडे धावली. ती मनोमन देवाकडे प्रार्थना करत होती की सगळं सुरळीत पार पावो. रसिकाही देवाकडे मनात प्रार्थना करत होती की तो हे लग्न नाकारो, म्हणजे ती या लग्नातून सुटेल. पण त्याचवेळी तिला आपल्या बहिणीच्या लग्नाची काळजी वाटत होती. तिने स्वतःला समजावत सगळं स्वीकारलं आणि लग्नासाठी तयार झाली. कुटुंबातील वडीलधाऱ्यांनी रसिका आणि सौम्याला विवाह मंडपाकडे नेले. खोली सोडताना सौम्याने रसिकाला विचारलं की ती आपल्या निर्णयावर पुन्हा एकदा विचार करेल का? तिने तिला आपल्या लग्नाबद्दल चिंता नको करू असं सांगितलं. रसिकाने हसून आपला त्रास लपवत उत्तर दिलं, मी माझ्या बहिणीचं सुख दुर्लक्षित कशी करू शकते? किमान आपण दोघी वेगवेगळ्या घरात नाही तर एकाच घरात राहू. आपण दोघीही एकाच घरात सून म्हणून राहणार आहोत. मला आनंद आहे की माझी सौम्या कायम माझ्यासोबत राहणार. सौम्या आपल्या बहिणीच्या प्रेमाने भारावून गेली. तिने तिला मिठी मारली आणि रडली. तू अभिला एकदा तरी पाहिलंस का? असं सौम्याने विचारलं. रसिकाने खोटं बोलत सांगितलं की तिने त्याचे फोटो पाहिले आणि त्यानंतरच तिने होकार दिला. सौम्याला तिचं उत्तर खोटं वाटलं, पण तिने काही विचारलं नाही. दोघी मुहूर्ताच्या साड्यांमध्ये लग्न मंडपात पोहोचल्या. त्या दोघींचं सौंदर्य त्यांच्या वधूवेशात खुलून दिसत होतं. सौम्या अक्षयविषयीच्या विचारांनी लाजत होती आणि दुसरीकडे रसिका खूप वेदनेत होती. एका अशा माणसाचे लग्न करत होती ज्याला ती ओळखतही नव्हती. सुंदरमच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहत होते. दोघी मुली वधूसारख्या दिसत होत्या. सौम्याच्या लग्नासाठी त्याला आनंद होता, पण रसिकासाठी त्याला अपराधी वाटत होतं. त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला, पण तिने त्याला सांगितलं की त्यांनी काळजी करू नये, ती या लग्नाने आनंदी आहे. जानकी आणि तिच्या सासूबाई खूप आनंदी होत्या. त्यांना दोघी चांगल्या सुना मिळाल्या म्हणून त्यांनी त्या दोघींचं भरभरून कौतुक केलं. पण हे सगळं रसिकाच्या मनापर्यंत पोहोचत नव्हतं. तिच्या मनात एकच विचार होता की हे लग्न अचानक आणि जबरदस्तीने लादलं गेलं आहे.
वधू वरमंचावर दोघींना त्यांच्या भावी नवऱ्यांच्या बाजूला बसवलं गेलं. रसिकाला अभि बाजूला बसलेला जाणवत होता, पण ती त्याच्याकडे बघायचं टाळत होती. सौम्या आनंदी होती, पण रसिकाची अवस्था पाहून तीही हळवी झाली होती. रसिका मात्र तिचं दुःख लपवत कुटुंबापासून लपवत होती. पुरोहितांनी मंत्रोच्चार सुरू केले आणि लग्नाची विधी सुरू झाली. रसिकाच्या काळजाचे ठोकरे वाढले. तिच्या कपाळावर घाम आला. तिला आठवलं, लग्नाबद्दल तिची अनेक स्वप्न होती, पण आता ते सगळं कोसळून गेलं होतं. तिने कोणालाही न कळू देता गप्पच अश्रू ढाळले. नंतर दोघा नवविवाहित जोडप्यांना एकमेकांना हार घालण्यास सांगितलं गेलं. अभिने रसिकाच्या गळ्यात हार घातला आणि रसिकानेही थोड्याशा संकोचाने त्याला हार घातला. त्यावेळी त्याच्या हाताचा स्पर्श तिच्या खांद्याला झाला. ती अस्वस्थ झाली. यानंतर अक्षयने सौम्याच्या गळ्यात हार घातला. नंतर पुरोहितांनी अभिला मंगळसूत्र बांधण्यास सांगितलं. हे ऐकताच रसिकाचं मन अधिक अस्वस्थ झालं. तिने आपल्या वडिलांकडे पाहिलं, मग खाली बघितलं, डोळे घट्ट बंद केले आणि लग्न स्वीकारण्यासाठी स्वतःला तयार केलं. तिचे ओठ थरथरत होते. पुढच्या क्षणी अभिने तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं, 3 गाठी घालून. तो अगदी तिच्या जवळ आला होता. त्याचा उबदार श्वास तिच्या मानेला आणि कानाला लागला आणि तिच्या अंगावर शहारे आले. अक्षय आणि सौम्यानेही अगदी त्याचप्रमाणे लग्नाची गाठ बांधली. लग्नानंतरच्या विधीनुसार पुरोहितांनी वरांना आपल्या पत्नीसोबत सप्तपदी घेण्यास सांगितले. अक्षयने सौम्याचा हात पकडून फेऱ्या सुरू केल्या. त्याचवेळी जानकीने रसिकाचा हात अभिच्या हातात दिला. अभिने तिचा हात अलगद पकडला. त्याच्या स्पर्शाने रसिकाला एक वेगळीच जाणीव झाली. तिच्या मनात विचार आला की हा स्पर्श ओळखीचा वाटतोय. ती गोंधळली. दोन्ही जोडप्यांनी एकमेकांच्या सहवासात फेऱ्या पूर्ण केल्या. त्यांनी लग्नाची वचने दिली आणि जीवनभर साथ देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर अभिने रसिकाच्या कपाळावर कुंकू लावलं आणि लगेचच अक्षयने सौम्याच्या कपाळावर सिंदूर लावला. नंतर वरांनी आपल्या पत्नीच्या पायात बिचवे घातले. दोघांनी ही विधी पूर्ण केल्या. शेवटी पुरोहितांनी घोषणा केली की लग्न पूर्ण झालं आहे. आता हे दोघं नवरा बायको झाले आहेत. त्यानंतर त्यांनी वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेण्यास सांगितले. सुंदरमने आपल्या दोघी मुलींना मिठी मारली आणि अश्रूंनी त्यांच्या आनंदासाठी शुभेच्छा दिल्या. त्याने अभिचा हात पकडला आणि त्याला सांगितलं की माझ्या मुलीची नीट काळजी घे. अभि म्हणाला, बाबा, आता ती माझी पत्नी आहे. तिने माझ्या कुटुंबासाठी खूप मोठं बलिदान दिलं आहे. आमचा सन्मान वाचवला आहे. आता ती माझी जबाबदारी आहे. मी तिला आनंदी ठेवण्यासाठी शक्य ते सर्व करीन. हे माझं वचन आहे. सुंदरमने आपल्या जावयाला अश्रूंनी मिठी मारली. रसिका आश्चर्यचकित झाली. इतकं नम्रपणे आणि प्रेमळ बोलणं ती अपेक्षितच नव्हती. त्याचा आवाज मृदू आणि सौम्य होता. तिच्या मनात एक वेगळीच भावना जागी झाली. तिला पहिल्यांदाच त्याचा चेहरा पाहावासा वाटू लागला. तिने हलकं डोकं वर करून त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी वडिलांनी त्याच्या चेहऱ्यावर सावली केली.
ती निराश झाली, पण एक गोष्ट तिच्या लक्षात आली की तिचा नवरा खूप उंच आहे. तिने स्वतःच्या उंचीबद्दल विचार करत अस्वस्थता जाणवली. अक्षयनेही सुंदरमकडून वचन घेतलं की तो सौम्याला आयुष्यभर आनंदी ठेवेल. सौम्या त्याच्या या शब्दांनी लाजली. रसिका मात्र बहिणीचा आनंद बघून सुखावली. सगळ्यांनी नवविवाहित जोडप्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांना आशीर्वाद दिले. काही वेळानंतर विधीनुसार वधूंनी पूजाघरात समई प्रज्वलित केली. दोघी बहिणींनी दिवा लावून देवाचे आशीर्वाद घेतले. त्यांची सासू म्हणाली, आता जेवण करा आणि थोडा वेळ विश्रांती घ्या. रसिका खूप थकली होती आणि भुकेली होती, पण तिला काही खाण्याची इच्छा नव्हती. तिचं मन अचानक झालेल्या लग्नाच्या विचारांनी भरलं होतं. ती अभिला शोधू लागली. तो लग्नाच्या विधीनंतर दिसला नव्हता. अक्षय मात्र सौम्याबरोबर वेळ घालवत होता. रसिकाने त्यांच्याकडे पाहिलं आणि हसली. तिच्या मनात आलं की लग्न झाल्यावर तरी त्याला पाहायला हवं होतं. आता ना ती त्याचा चेहरा ओळखते ना तो कुठे आहे हे तिला माहिती होतं. ती अस्वस्थ झाली. अचानक ती स्वतःच्याच मनात आलेला विचार मोठ्याने बोलून गेली. तो कुठे आहे? सगळे तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. तिला कळालं की आपल्याला जे मनात आलं ते तिने मोठ्याने बोलून टाकलं आहे. मग घरातले लोक तिला तिच्या नवऱ्याचा शोध घेत असल्याचं म्हणत चिडवू लागले. तिच्या सासूला हे पाहून खूप आनंद झाला आणि तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. अक्षयने सांगितलं, अभि कुणाला भेटायला बाहेर गेला आहे, काही महत्त्वाचं काम आहे, पण तो लवकरच परत येईल. रसिकाने उत्तर दिलं नाही, फक्त मान हलवली. तिला वाटलं की आपण स्वतःलाच एक चपराक द्यायला हवी. सगळे तिच्याकडे कुतूहलाने पाहत होते, म्हणून ती काही कारण देऊन तिथून निघून गेली. ती काही वेळासाठी आपल्या खोलीत जाण्याचा विचार करत होती, पण तो विचारही तिचं मन अधिकच दुखावत होता. जात असताना तिला काही लोक तिच्या लग्नाविषयी कुचपुसताना ऐकू आले. मूळ वधू पळून गेली, ही मुलगी अडकली. कळत नाही हिने त्याच्याशी लग्न का केलं. तिला बळीचा बकरा केला. आता हिचं आयुष्य खराब झालं. तिने आपल्या बहिणीसाठी आयुष्य बलिदान दिलं. ती त्याच्यासोबत कशी राहील? तो तिच्यासाठी योग्य नाही. गरीब मुलगी. हे सगळं ऐकून रसिका हादरली. माझी दया का करत आहेत सगळे? सगळे असं का बोलत आहेत? तो खरोखरच खूप वाईट आहे का? किंवा त्याला काही प्रॉब्लेम आहे? आपण एकमेकांसाठी अयोग्य आहोत का? मला काहीच कळत नाही आहे. काही लोकांनी तिची दया केली, काही जळत होते, काहींनी तर तिची खिल्ली उडवली. पण हे सगळं ऐकून तिचं मन दुखावत होतं. तिला एक गोष्ट मात्र स्पष्ट कळाली, तिचा नवरा तसा नव्हता जसं ती स्वप्नात कल्पना करत होती. तिचं आयुष्य ती एका परिकथेप्रमाणे बघत होती. एका मोहक राजकुमाराची स्वप्न पाहत होती. पण आता एका अनोळखी माणसाची लग्न झाल्याने ती आतून कोसळली होती. पण तिच्या लग्नापेक्षा ती त्या व्यक्तीबद्दल अधिक चिंतेत होती. सगळेजण थेट किंवा अप्रत्यक्षपणे त्याच्याविषयी काहीतरी बोलत होते. हे तिला अस्वस्थ करत होतं. तिच्या पोटात कालवाकालव सुरू झाली. तिचं भविष्य त्याच्यासोबत कसं असेल याची ती घाबरून कल्पना करत होती.
ती वधू लग्नापूर्वी पडून का गेली? सकाळी सगळे म्हणत होते तिला तो आवडत नव्हता, पण का? तो शिकलेला आहे, स्वतःचा व्यवसाय सांभाळतोय, श्रीमंत आहे, स्थिर घराण्यातून आहे, तरीही तिने त्याला नाकारलं. हे सगळं विचार करत असताना तिचं डोकं गरगरायला लागलं. तिला वाटलं कोणाला तरी विचारावं, पण मग काय परिणाम होतील याचा विचार करत ती शांत राहिली. तिला माहीत नव्हतं काय करावं किंवा अशा चर्चांवर कसा प्रतिक्रिया द्यावी. म्हणून ती सरळ आपल्या खोलीत गेली आणि लग्नाची साडी न काढताच अंथरुणावर जाऊन पडली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती सतत रडत होती, एका अनोळखी व्यक्तीसोबतच्या अनिश्चित भविष्याचा विचार करत. काही वेळात रडता रडता तिला झोप लागली. कुणीतरी तिचं नाव घेत होतं. रसिका, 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 उठ ना गं, संध्याकाळ झाली आहे, आता लग्नानंतरच्या पूजाविधींसाठी उशीर होतोय. तिची सासू तिला हळूवार हलवत उठवत होती. बऱ्याच कष्टाने रसिकाने डोळे उघडले आणि डोळे चोळले. काही क्षणात तिला आठवलं की ती कुठे आहे. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि लग्नाचे कपडे पाहून तिला सगळं आठवलं. तिला वाटलं की कुणाच्या घरी अशा वेळी झोपणं चुकीचं आहे. तिने सासूबाईंकडे माफीनामा मागितला. मग तिने तिच्या बहिणीकडे पाहिलं, जी तिच्या सासूबाईंच्या मागे उभी होती, थोडीशी असहाय्य. ठीक आहे गं, मला माहिती आहे तू खूप थकली होतीस, म्हणून मी तुला झोपू दिलं. पण आता तुला लग्नाच्या रात्रीच्या आधीची पूजा करायची आहे. हे बघ ही नवी साडी आणि ब्लाऊज, पटकन तयार हो, असं तिच्या सासूबाई म्हणाल्या. लग्नाची रात्र हे ऐकून रसिकाचं काळजाचं धडधडायला लागलं. काय मूर्ख आहे मी, मी हे विसरलेच कसं? आता तर माझं लग्न झालंय, मला त्याच्यासोबत राहावं लागेल. हे सगळं कसं हाताळणार? ती विचार करू लागली आणि गोंधळली. रसिका, काय विचार करतेस ग? सासूबाई म्हणाल्या. काही नाही, असं म्हणत तिने डोकं हलवलं. जानकीने दोघींनाही तयार व्हायला सांगितलं आणि खोलीबाहेर निघून गेली. रसिका लगेच सौम्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडली आणि आपली भीती तिला सांगितली. सौम्याने तिची समजूत काढली आणि तिची अवस्था समजून घेतली. तिने मनात नक्की केलं की ती अक्षयशी याविषयी बोलेल, अभि आणि रसिकाच्या नात्याबद्दल. तिने रसिकाला साडी बदलायला सांगितली आणि स्वतः मदतही केली. अर्ध्या तासात दोघी नवविवाहित सूनबाई तयार झाल्या. तर या लग्नामागचं सत्य काय आहे आणि अभि कसा आहे हे पाहून घेण्यासाठी पहा आपल्या या कथेचे पुढचे भाग. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.